नमस्कार. अभिनेत्री रश्मिका मंदाना सगळ्यात जास्त चर्चेत असणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. रश्मिकाचा सोशल मीडियावर खूप मोठा चाहता वर्ग आहे. रश्मिका नेहमीच तिच्याबद्दलच्या अपडेट्स तिच्या चाहत्यांसोबत सोशल मीडियावर शेअर करत असते. काही दिवसांपूर्वीच रश्मिकाचा एक डीप फेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तसेच आता तिचे चाहते नवीन पोस्ट पाहून चिंता व्यक्त करत आहेत. नुकतंच रश्मिकाने एक फोटो सोशल मीडियावर शेअर केलाय, ज्यामध्ये ती बेडवर झोपल्याचं दिसत आहे. हा फोटो शेअर करत तिने कॅप्शनमध्ये लिहिलं की recovery is a important as well. अभिनेत्रीच्या पोस्टवर अभिनेत्री आजारी असल्याचं तिने तिच्या चाहत्यांना सांगितलं आहे. त्यामुळे तिचे चाहते ती लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना देवाकडे करत आहेत. एका चाहत्याने कमेंट करत लिहिलं की तब्येत खराब आहे वाटते बाईची, तर अजून एका युजरने कमेंट करत लिहिलं की आराम कर, तर अजून एकाने लिहिले लवकर बरी हो. तसेच देवाकडे तिच्यासाठी लोक प्रार्थनाही करत आहेत. तसेच अनेकांनी तिला काळजी घेण्याचं आवाहन करत हार्ट इमोजीही शेअर केले. अभिनेत्रीच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्याविषयी जाणून घ्यायचं झालं तर चाहत्यांना नेहमीच आवडत असतं. सोशल मीडिया रश्मिका ही कायम सक्रिय असते. तसेच अनेकदा ती तिचे फोटो आणि व्हिडिओही शेअर करत असते.